Surya Varta news.
शेतकरी ज्याचं नाव संतोष मोती मुसळे, अतिशय कष्टातून आपल्या पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह शेळी पालनच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत असताना या अस्मानी संकटानं घाला घातला आणि त्याच्यामध्ये 7 बकऱ्या आणि एक बोकड दुर्दैवानं या नैसर्गिक संकटामध्ये नाहीसा झाला. अतिशय कुटुंब उघडं पडण्याची दुर्दैवी वेळ या ठिकाणी संतोष मुसळे आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावर ओढवली. म्हणून शासनानं या नैसर्गिक संकटामध्ये जे आमच्या संतोषच्या 7 बकऱ्या आणि एक बोकड त्यामध्ये मृत्युमुखी पडल्या, तर त्याचा तात्काळ पंचनामा करण्यासाठी या गावचे तलाठी महोदय श्री सरगरप्पा हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या तालुक्याचे कार्यतत्पर तहसीलदार श्री नवनाथ वाघवाड साहेब यांना विनंती करतो की आमच्या संतोषच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी, त्याची गोड दिवाळी साजरी करण्यासाठी दिवाळीच्या आत त्याला त्याच्या ज्या 7 बकऱ्या आणि एक बोकड मृत्युमुखी पडला त्यातून त्याला आर्थिक स्वरूपाची तातडीची मदत आपल्या माध्यमातून देण्यात यावी अशी या ठिकाणी विनंती करतो.